तर गाईज हे बघा, आता आमच्याकडं पण इथं मेंढरा आल्यात आपल्या आमच्या जुन्या घरी. मागं शेती आहे ना, तर हे बघा मागच्या शेताच्या साईडला, मागच्या साईडला शेती आहे आणि त्या शेतात आज मेंढरं फिरायला आल्यात. हे बघा, आणि मेंढरं फिरल्याचा फायदा काय होतो ते तुम्हाला माहीतच आहे. त्यांच्या जी लेंड्या पडत्यात ते खत असतो आणि शेतात जनावरांचं खत आपलं शेळीचा, मेंढीचा आणि म्हशीचा, गाईचा जे शेणखत असतं, लेंड्या असतात, ती जमिनीला एकदम छान खत असते. त्यामुळं वर्षातनं एकदा दोनदा तर शेतात अशी फिरवत्यात, तुम्हाला माहीतच असणार आहे. पण मला माझी जेवढी जाणकारी आहे तेवढं थोडंसं माझी माहिती आहे ती तुम्हाला सांगते. शेणखत तर किती जरुरी असते माहीत आहे. आपल्या रासायनिक खतापेक्षा आपलं सेंद्रिय खत जमिनीसाठी नंबर 1 असते. त्यामुळे हे बघा किती महत्त्व असते मूक प्राण्यांचा, त्यांच्या खताचा तर सोन्यासारखं मोल आहे जमिनीसाठी. सोनं पण महाग पडेल त्यांच्या खताच्या पुढं. तर एवढं छान आणि शेती फुलवायची तर अशा सेंद्रिय खतानंच. रासायनिक खत असतंय पण त्याला तेवढंच कर्जबाजारी पण होतात माणसाने, तेवढंच नुकसान पण आहे शरीराचं पण आणि आपल्या आर्थिक ह्याच्यावर पण परिणाम होतोय. म्हणजे एकदम आपण कर्जबाजारी होतोय, टेन्शन येतंय, मग काहीतरी आपल्याला वेगळं काहीतरी सुचतंय. पण त्यापेक्षा आपलं कमी हे असलं चालतंय, पिकवलं तर चालतंय, पण आपल्या पोटापुरतं पिकलं, थोडंसं आपल्या घर खर्चापुरतं पिकलं तरी बास आहे. हे बघा, तर चला आता दुसरा आणि तुम्हाला काय काय दाखवते. आता शेती तर दाखवली. हाय गाईज, नमस्कार, मी Shakuntala Bangale. तर आज तुम्हाला काय चालू दाखवते. इथं कशा पाय उकरून एवढा मोठा खड्डा केलाय ना, तर इकडं जाता येत नाही ना, मटक्याचं पाणी पिता येतंय, आतलंच गरम पाणी प्यायचं चालू आहे. तर काल उकरून ठेवलंय आणि खडक लागलं म्हणून ना, खडक लागलं म्हणून त्यांनी तसंच गेल्यात. आता ब्रेकर ज्यावेळी बोलवत्याल त्यावेळी खड्डा तिकडं होणार, पाईपलाईन इकडं होणार. तर गॅसचे पाईपचं सगळं चाललंय हे सगळं. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हे बघा किती खड्डा करून ठेवलाय गॅसच्या पाईपसाठी. हाय आमचं गॅस इथं, पण ते असं इकडं नको म्हणतात ह्या साईडला. मी म्हणलं तर ह्या साईडला करा असं घेऊन. तर आता बघूया काय काय करतात. मला तर म्हणजे असं उलटं सुलटं नको आहे. आणि तिकडं केलं किचन वेस्ट, त्यावर आता राख टाकायची आहे. राख साठली आता भरपूर. हे बघा केवढी मोठी फांदी तोडल्या. तर आता ते पावसाळ्यात आत्ता लावून लागूच होणार नाही, तेव्हा मी काय लावलं नाही. मला जरा काल जायचं होतं बाहेर जरा, त्यामुळे लावलीच नाही. आणि बाकीची पण कामं होती, तर म्हणलं आता लावलं तरी उपयोग होणार नाही, का की असं ऊन एवढं कडक आहे ना, मेचं ऊन आहे, तर आपल्याला लावून पण उपयोग होणार नाही. म्हणून म्हणलं नको राहू द्या.
जून महिन्यात आपण एखादी कांडी दुसरी लावू. तर हे असा खड्डा करून ठेवला आहे ना, इकडं जाता येतं ना इकडं जाता येते, हाल हाल उठलंय. हे बघा खड्डा किती मोठा आहे. आणि काल काय झालं हे बघा, ही जी बोरची आमची पाईप आहे ना, पहिलं ही किचन नव्हतं, ह्या साईडला किचन नव्हतं, आत होतं. जे आत आम्ही बसतोय ना जेवायला त्या साईडला, ह्या चौकटीच्या पुढच्या बाजूला, तर आत होतं. त्यामुळे ही आम्ही ही जी पेस्ट मोकळा होता तर असं एल टाईप घेऊन त्या भिंतीकडं घेऊन तिकडं टाकीत सोडलं होतं पाणी, तर टाकीत सोडलं होतं म्हणून ही इथं एल्बो दिसते बघा तुम्हाला कोपऱ्याला, तर ती एल्बोच फुटलाय काल. तर बोरचं पाणी पण भराय येणं झाले, सगळं बोरची टाकी भरूच तर का नाही इथं एवढं साठून जातंय पाणी. तर आणि लगेच दुरुस्त करता येत नाही का की अजून ती फोडाफाडी चालू होणार आहे. त्यांचं झालं तिकडचं पाईप फिटिंग की मग इकडं बोलवू आपण त्यांना, आणि मग ते पाईप फिटिंग करायला प्लंबर बोलवायला लागणार. तर असं काम वाढून ठेवलं आहे बघा. आता रस्त्याचं काम चालू आहे पण एवढा त्रास होतोय ना की सगळं आपल्याला थांबून करायला लागतंय. चुकून काहीतरी बेफिकर कुठं जायचं म्हणलं तर होत नाही, कारण की त्यांना कसं होतंय, त्यांना इकडं सांगितलं की इकडं करतात. आपल्याला घरात, आपल्या घरात कसं अडचण येत्या आणि कुठल्या जागेला काय पाहिजे ते करायचं असते. आणि त्यांचं कसं असतंय, त्यांनी कुठं पण मग काय पण करून जातात जोडाजाडी. त्यामुळं त्यांना तर साथ द्यायचीच आहे आणि सरकारी कामात अडथळा आणून चालत नाही आपल्याला. त्यांनी आपल्यासाठी एवढं करू राहिल्यात, आपल्याला गॅस पाईप हे ते लावून द्यायला लागल्यात, सुखसुविधा करायला लागल्यात. आपण पण टॅक्स देतोय, असं काही नाही की टॅक्स नाही दिलं तर सरकार काम कशी करणार ना, आणि देशाची तरक्की कशी होणार. तर आपल्याला देशाची तरक्की पण पाहिजे आणि आपल्याला आपल्या ज्या गरजा आहेत त्या त्या सरकारकडून आपल्याला गरजांचा जे गरजा आहे त्या जे काय लावायचं आहे त्यांनी सरकारची सुविधा देतात, त्या सुविधाचा पण आपल्याला लाभ मिळाला पाहिजे. तर त्या सुविधाचा उपयोग आपल्याला झाला पाहिजे. तर उपयोग करायचा म्हणल्यावर आपण पण त्यांना सरकारी माणसांना जे येतात ना आपल्याला हे करायला, तर त्यांना पण साथ द्यायला लागते. थोडंसं आपल्या अडचणी असतात, थोडंसं आपल्याला म्हणजे जाग्या ह्यानं आपल्याला चालायला लागतंय, पण आपल्याला थोडंसं मोडतं घ्यायच लागतं, का की सरकारी कामाला थांबवून चालत नाही. ते मग आपल्यासाठी तेवढ्यासाठी काय आपल्या एकट्या घरासाठी येणार आहेत का, नाही. त्यामुळं ना ते विचार करून सगळं थोडंसं मागं ढकलायचं आणि सरकारी कामाला आपलं त्याने मग आपण म्हणतो मग काय की हे आमच्याकडे रस्ता नाही, आमच्याकडे हे नाही, हे नाही, ते नाही, सुविधा नाही. मग आपण साथ नाही दिली तर आपल्याला सुविधा कशी मिळणार? आपण टॅक्स तर देतोयच, पण टॅक्स देणं जरुरीच आहे आपल्या देशाच्या उन्नतीसाठी, देशाच्या तरक्कीसाठी. आणि देश जेवढा पुढे जाईल तेवढा आपला भारत देश, भारत देशाचं आपल्या नाव निघणार आहे. तर आपण भारतीय नागरिक म्हणून आपण काय करू शकतो, तर आपण एकमेकाला साथ दिला पाहिजे आणि कोणाच्या दारात कचरा नाही टाकला पाहिजे, कोणाला त्रास नाही दिला पाहिजे शेजाऱ्यांना.
आपल्याला होईल एवढं आपल्या संग चांगल्या गोष्टी आपण एकमेकाला शेजाऱ्यांची काळजी घेऊन, म्हणजे शेजाऱ्यांना पण त्रास झाला नाही पाहिजे आणि शेजाऱ्यांचा पण आपल्याला त्रास नाही झाला पाहिजे. तर असं सगळ्यांनी, आणि सरकारी कामात आपण साथ देणारच आहे, आम्ही तर देतोयच, काही पण होते आम्हाला नाही म्हणत नाही आम्ही. कसं आहे, आपल्यासाठी आपण एकट्यानं नाही म्हणलं तर ते काही थांबणार नाही ते. मग सगळ्यांचं होऊन मग आपलं नाही झालं तर मग आपल्याला वाईट वाटणार. त्यापेक्षा त्यांना साथ द्यायची आणि काम करून घ्यायचं. त्यांचं कामच आहे आपल्याला सुविधा द्यायचं. तर मग आपण सुविधाला सहभाग नाही केला तर सुविधा आपल्याला मिळणार कशा? तर आपण सहभाग आपला केलाच पाहिजे आणि साथ दिली पाहिजे, तर ते सरकारी कामाला लवकरात लवकर आता आल्यात तर ह्याचे साथ होऊन जाते. नंतर पुढच्या गल्लीत गेलं की मग म्हणणार आमचं एक राहिलं, मग असं होतंय, कितीतरी जाग्याला होतंय तसं, ध्यान देत नाहीत आधी करताना, आणि त्यानंतर मग काय होतंय, नाही ध्यान दिलं की मग आमचं राहिलं असं झालं, मग एकसाठी ते येत नसतात पुढं गेले की. तर आत्ता आपल्या गल्लीत जर चालू असलं तर आपल्याला ध्यान देऊन थांबवून व्यवस्थित सगळे कामं करायच लागतात. तर आता हे उकरून ठेवलं आहे, आता बघूया आता आज होतंय का उद्या होतंय. आम्ही जाणार होतो शेतात, पण आता ह्या कामामुळं शेतात पण जायला येणार नाही. तर एवढा खड्डा केला आहे, आता बाहेर ब्रेकर लावायचा आहे, त्यामुळं बाहेरचं काम थांबलेलं आहे. मग आता म्हणलं आता असू दे, आता शेतात आणि एक 2-3 दिवस लेट होईल. आल्यावर ना चटणी पापड ते डाळी दुळी वाळवायच्या, ते हरभरा भिजवून हरभऱ्याची डाळ केली, डाळ करून ती आणि वाळवून पाकडून जिथल्या तिथं डब्यातनी भरून ठेवली. आणि पावसाच्या आधी एक 2-3 किलो डाळीचं पीठ पण दळून आणून ठेवलं. म्हणजे कसं आता एकदा पाऊस लागला तरी अजून एकदा 1-2 किलो आणून ठेवायला लागणार आहे, म्हणजे पावसाळभर जाते एक 4-5 किलो पीठ. तर असं व्यवस्थित पावसाळ्याची जुळणी करायला लागते. आणि अजून ती चिली फ्लेक्स करायला मला ती काल मिरची वाळू वाटली पण मला झालंच नाही करायचं. तर हे जे कामं चालू आहेत ना, ह्या कामामुळं का नाही घरचं पण थोडं थोडं काम मागं राहतंय, काय की इथं बघायला लागतंय, इथं नाही बघितलं तर मग ते उलटं सुलटं करणार. मग आपल्याला पाहिजे तसं आपण थांबवून पायपा फुटत्या, त्या पायपांना ध्यान ठेवायला लागतंय. हे जागोजाग पायपा आहेत ना सगळ्या, हे बघा तिकडं आहे बोरच्या नळाची पाईप, तिकडं कनेक्शन तिकडं घेतलेलं आहे. आधी इथं होतं, पुढं होतं त्या गाडीच्या कोपऱ्याला, मग तिथनं असं आतुला जैनच घरच्या घरीच केलं आहे. हे बघा ह्या पायपा घरच्या घरी तिथनं पायपा काढल्या दोन्ही, तिथं होत्या. झाड होतं हे रातराणीचं आत, मग ते दुकानसाठी गाळा करायचा होता ना, मग तिथलं झाड मोठं तोडलं, मग त्या झाडाखालीच बोरची आणि नळाची पाईप होती, मग ते काढून बाहेर घेतली. बाहेर घेतल्यानंतर पण काय झालं, गाड्या लावतानाही मग दारात ओल नको म्हणलं, झाडात ओल असली झाडात पाणी जाते तर झाडाला आपल्याला एक्स्ट्रा पाणी द्यायला लागत नाही, आणि झाडांच्या झाडं वाळायची काही काळजी नाही लागत, म्हणजे झाडं वाळतच नाहीत गारवा राहिला तर. मग म्हणलं नको तिकडनं घेऊन मग असं सगळ्या पायपा अशा कडं आणि आतुला जैन घेतल्या, दोघांनीच केलं हे काम, अशा घेतल्या. आणि मग इथं हे बघा हे बघा, एक नळाचं एक बोरचं असं इकडं आहे. हे बघा, एक तिथे एक नळ आहे, ते नळ आहे ते टाकीचं आहे. आपल्याला इमर्जन्सीसाठी दिवसभर लागतं ना, बाहेर गेलं आलं तर हातपाय धुवायलाही लागते, त्यामुळे ते तिथं केलेलं आहे एक. आणि हे आहे हे पाण्याचा नळ जे आहे ना आपला नळा प्यायचं पाणी, ते 9 वाजेपर्यंत असते, त्यानंतर बंद होतं आहे. मग सकाळ सकाळचं इथं आपल्या झाडाला म्हणजे मटक्यात पण पाणी होतं आहे आणि झाडांना पण थोडंसं कळशा हे धुताना पाणी जातं आहे, गारवा राहतो आहे, एक्स्ट्रा पाणी काही घालायला लागत नाही. आणि बोरची पाईप पण इथे केल्या म्हणजे बाहेर लगेच घेऊन जाता येते आणि झाडांना पाणी घालता येते. तर असं हे सगळं ना ह्या अडचणी बघायला लागतात. मग आता इथं पाईप तुटल्या, जरा ध्यान नाही दिलं, मी आत होती काल, मला जरा उशीर झाला ना स्वयंपाक करायला हे, तर सगळ्यांना जे 10 माणूस म्हणल्यावर घरात कसं होतंय, 9-10 माणसं म्हणल्यावर उशीर लागतोय जरा स्वयंपाक खाणं पिणं, मग ते बघायला लागतंय. तर त्या बघण्यात का नाही मी आत होते, त्यामुळं त्या माणसाने बघा इथं एवढं फोडून नुकसान करून ठेवलं आहे. तर आता हे नुकसान काल एल्बो आणून ठेवल्यात, पाईप आणून ठेवल्या, ते चिटकवायचे ते जे बॉटल असते ते आणून ठेवल्या, पण म्हणलं आता लावू नका, आता थोडा दिवस काढूया, 2 दिवस. त्यांनी ज्यावेळी येतील तिकडचं काम फिटिंग झालं की मग ती पाईप फिटिंग करून मग मुजवून टाकायची ही माती सगळी आहे अशी. तर हे अशी कामं वाढतात आणि मग ते राहून जाते सगळंच, म्हणून मग आम्ही शेतात गेलोच नाही. आता बघूया आता कधी जायची वेळ येते. आता इकडचं गॅस पाईपचं झालं का नाही, मग आपल्या कंपाऊंडच्या आतलं तर सगळंच काम झालं, मग आपलं लॉक लावून गेलं तर बाहेरच्या वेळ रस्ता रस्ता होतोय, रस्त्याचं काही टेन्शन नाही आहे. आणि रस्त्याला काय आमचं काहीच नाही ना, आपलं आपलं कसं असतंय, आपण रस्त्याच्या बाहेर कोणाला अडथळा येईल असं वागायचं नाही. फक्त झाडं का लावायची तर निसर्गाची ही अनमोल दौलत आहे, ही निसर्गाच्या अनमोल दौलतला निसर्गाला जपायचं असते. त्यामुळे नाही हे सगळ्या आजूबाजूने ही झाडं लावून आपलं शुद्ध हवा घ्यायची. तर असं नाही तर आपण दिवस रात्र पंख्याच्या हवेनंच म्हणजे दिवसभर काढतोय. शहरातल्या वस्तीवर तर कसं होते माहीतच आहे तुम्हाला, पंख्याची गरज लागतेच लागते, तर त्या पंख्याच्या हवेनं पण हे होतंय. मग कधी लाईट गेली आली तर झाडाची सावली जी असते ना, तर आपल्याला शुद्ध हवा मिळते इथं कट्ट्यावर. म्हणून एवढा मोठा कट्टा केला की लाईट गेली तर आपल्याला काय वाटत नाही, दळप निवडायला, बसाय उठायला, लहान मुलं आहे ते खेळतात सावलीत, झाडाच्या सावलीत खेळतात. त्यामुळे निसर्ग काय आपल्याला नुकसान करत नाही, फायदाच फायदा असतोय निसर्गाचा. आता हे बघा झाडं हलायला लागलेत का बघा, किती हवा सुटल्या बघा. तर हवा अशी सुटल्या की तो पंखा झाला, पंख्याची गरजच लागत नाही हवा असली म्हणजे. म्हणून हे आजूबाजून आपली झाडं अनमोल खजाना आहे निसर्गाचा, जपून ठेवायचा. म्हणजे आपल्याला त्यापासून लई म्हणजे आपल्या जे शरीराला जे लागतंय, आपल्याला जी गरज आहे खरी, अन्न पाणी तर लागतंयच. पाणी जर झाडं झुडपं नाही राहिली तर पाणी कसं राहणार जमिनीवर? तर झाडांची पण गरज आहे जमिनीवर पाणी राहण्यासाठी. आणि हवेला हवा आपल्याला पाहिजे असली शुद्ध हवा तरी पण झाडाची, म्हणजे निसर्ग ही अनमोल खजाना आहे आपल्यासाठी. तर चला आता मी आता आतलं दाखवते काय चाललंय. तर आता मी आवरलेलं आहे आणि आवरून आता म्हणलं जरा शूट करूया. लय दिवस झालं का शूटची कामं थांबल्या ती, चटणी हे ते सगळं घरातल्या कामामुळं ना तुमच्यापर्यंत तेवढं फक्त व्लॉग पोचतात. हां, काकांना हुडकत होती मी आणि काका इथं बसल्यात बघा. चला तुम्हाला दाखवते. हे बघा.
त्यांनी स्वतःचा सेल्फी मध्ये फोटो काढलाय.
हां, तर काकाचा असं चालू आहे. हां, चला तुम्हाला दाखवते काका काय करायला लागल्यात. आणि मी काकांना हुडकायला लागल्या, काका कुठे गेल्यात, काका कुठे गेल्यात.
दुकानात होते कपडे.
हा, अरे बाबा, चला आता बॅक कॅमेऱ्याने दाखवते काका कुठे बसल्यात तुम्हाला. हे बघा, हे बघा, ही दोघांचं काय चाललंय बघा. हा, काय चाललंय मला?
आज मी आमची
आणि आज बघा, ही बघा आमची नवरी नटल्या कशी बघा. बघा, अंगठी अंगठी नको म्हणलं तरी मोठ्यांची अंगठी. हा, आणि खडा आहे, चुकून जेवणात पडलं तर नाही नाही, तसं नसतंय, अंगठी तसली खड्याची घालायचीच नसते.
नाही, जेवणात काढणार.
हा, आणि इकडं बघा काका बसल्यात आणि मी तुम्हाला हुडकाय लागल्या. मी तुम्हाला हुडकाय, तुम्ही कुठे गेलता?
इथंच बसलोय की हा.
बघा कसं दाब देतात मला, कसं दाब देतात बघितलं का काका? असं म्हणा. आणि मला काय वाटलं, फाट आपल्या गेट पण उघडाच आहे, काका पण दिसत नाहीत, कुठं गेल्या त्यांना. आता आपले तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचायचं म्हणल्यावर काकाला असं आवराजून चला चला हाल्या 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 करून, हाल्या हाल्या करून कामाला पाठवायला लागतं. चला उठा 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 लवकर काका उठा, पोरं वाट बघत्यात, आपली पोरं वाट बघत्यात, आपली YouTube family, Facebook family, Insta family वाट बघत्या, काका कुठे गेल्या, डान्सची गाणी काय येण झाल्यात. हा, काका चांगला कलाकार बनवायला चालू आहे काकाला आता. चला <laughs> मला इकडे येतो तू इकडे काका.
ठीक आहे.
<laughs> तर तुम्ही म्हणता ना काकूला आली लावू नका, लिपस्टिक लावू नका, पण मला कसं होतंय, आपली जेव्हा हाऊस का व्हायची थोडीशी आपली लावूया चला. तर थोडीशीच लावलेली असते, मी काही जास्त लावत नाही. दिवसभर मला टाईमच मिळत नाही मला खुदला नटायला, फक्त शूटसाठी मी आपलं लावते. आणि लहानपणी मी तुम्हाला सांगितलं की मी कसं काढले दिवस, तर असं काही नाही, आपल्या जीवाची हौस करायसाठी थोडंसं लावायचं आणि नंतर जेवताना, चहा पिताना, सरबत पिताना पुसून टाकायची. शूटच्या वेळी तेवढं लावायचे, ते पण कॉमेडी व्हिडिओ असतात त्यावेळी. नाही तर असं व्लॉगच्या वेळी तर मला टाईमच मिळत नाही. कसा व्लॉग करते मी माझं मला माहीत आहे, त्यामुळं आणि तुम्हाला पण माहीतच आहे. तर थोडीशी लावलेली असतात जीवाची आपली हाऊस म्हणून. तर थोडंसं काकूचं समजून घेत जावा. काकू काय जास्त हाऊस करत नाही, काकू कधी कुठं पार्लरला गेले नाही, काकून कधी केस कट केलं नाही. मला केसाच्या बाबतीत बी तुम्ही का म्हणजे लय वेळा कमेंट केलेलं आहे त्या की काकू हे केस असं मागं जास्त बांधताय तुम्ही, तर अशी नका बांधत जा, जरा लूज बांधत जावा. लूज बांधला ना ते इथं इथं आलं ना मला कसं तरी होतंय मानावर, आणि मग मला काम करायला उकडतं जास्त किचनमध्ये, जास्त उकडतं ना, मग त्यामुळे मला अशी सवय लागल्या. मग अशी करून का नाही अशीच बुचडा बांधून टाकते असा. हे बघा हे झालं, हे असा बुचडा बांधून टाकते लगेच. म्हणून त्यासाठी मला अशी उंच वर बांधायची सवय लागल्या ना. तर तुम्ही म्हणता हे सगळं दिसतंय, कपाळ मोठं दिसतं आणि केस मागं जास्त दिसते, ती चेहरा चांगला दिसत नाही आणि चेहरा चांगला दिसेल, पण त्यासाठी मी उकडतो म्हणून मी मागं विंचरून ना बुचडा पण बांधते आणि असं केस पण असे सोडते. तर असं चालू असतं या. तर थोडंसं समजून घेत जावा. चला आणि नंतर दाखवते.
तर गाईज मम्मीने बघा काय बनवलंय भडंग. किती चिरमुर आणलेलं ग?
होतं 1 किलो आणलं.
1 किलो चिरमुर आणलं होतं, त्याचं भडंग केलं. आता मध्ये आधी खाता येते. स्नॅक्स, स्नॅक काय म्हणतात?
मिरची, कढीपत्ता.
तेव्हा मिरची भडंग बिडंग बनवलंय. कढीपत्ता तर आपल्या झाडाचाच आहे, है ना?
हा अरे का मुलांना बिगर यायचं पाहिजे.
भारी. अरे अरे, तर मम्मीने बनवलं म्हणजे कसं आम्ही मध्ये आधी काय तर चटकमटक खावा वाटतंय संध्याकाळचं.
आणि अजय लई दिवसापासून म्हणतोय मला, पण टाइम मिळत नाही.
भडंग कर, भडंग कर, भडंग कर, फायनली झालं चालू.
हा
हे का काढला प्लेट?
हे का आप्पे करायचे उद्या सकाळी आप्पे चटणी मस्त.
आप्पे करणार आहे कधी? उद्या? बापरे, आप्पे बरं झालं नाश्त्याला.
हा.